हे आहे वारूळ. वारूळ म्हटले की त्याचा संबंध हिंदू धार्मिक संस्कृतीतील नागपंचमी या सणाशी जोडला जातो. नागपंचमीच्या सणाला महाराष्ट्रातील धार्मिक स्त्रिया अशा या वारुळांची पूजा करतात व या सणाला व्रत उपवास करतात. कारण पूर्व परंपरेनुसार असा समज आहे की अशा या वारुळात नाग व त्याच्या प्रजाती बीळ करून राहतात व ही वारुळे नागासारखे प्राणी बनवतात. परंतु हे साफ खोटे आहे. वारूळ म्हणजे मुंग्या व वाळवी यासारखे कीटक जमिनीवर अथवा जमिनीखाली अशा प्रकारचे मातीचे मनोऱ्यासारखे ढीग तयार करतात. त्यांना बाहेर येण्यासाठी भोके पाडून आतमध्ये वेगवेगळ्या बोगद्यांची मालिकाच तयार करतात. अशा वेगवेगळ्या प्रकारची वारुळे माती, लाकूड व इतर नैसर्गिक सामग्री हे कीटक गोळा करून बनवतात. त्यांचे हे सुरक्षित राहण्याचे ठिकाण असते, जिथे ते राहतात, अंडी घालतात, त्यानंतर प्रजनन होऊन त्या कीटकांची इथे वाढ करतात. अशी ही वारुळे व त्यातील मुंग्या व वाळवीसारखे कीटक वापरत नसलेल्या घरांचे, शेतीचे किंवा लाकडाचे मोठ्या प्रमाणात नुकसान करतात. त्यामुळे अशी वारुळे नष्ट करणे योग्यच असते. परंतु श्रद्धाळू लोक याला दैवी चमत्कार समजून व नागोबा त्यात राहत असतो त्यामुळे ती नष्ट करत नाहीत. क्वचितच एखाद्या वारुळात नाग असतो. परंतु कोणत्या वारुळात? तर ज्या वारुळात बऱ्याच वास्तव्यानंतर मुंग्या व वाळवी हे कीटक हे वारूळ सोडून इतरत्र जातात, त्यामुळे ते वारूळ रिकामे होते. अशा आयत्या बिळात नागोबा राहतो व तो लोकांना कधीतरी दिसतो. म्हणून नागपंचमीच्या दिवशी प्रत्येक वारुळात नागोबा असतो अशी खोटी समजूत व श्रद्धा असलेले लोक विश्वास ठेवतात. हे साफ खोटे आहे.